Hi my YouTube family, hi. कसे आहात मित्रांनो? पुन्हा एकदा मी माझ्या यूट्यूब चॅनलवर 7-8 महिन्यानंतर पुन्हा कमबॅक केलेला आहे मित्रांनो. सो
नाही, आल्यावर आल्यावर आल्यावर.
I think काही कारणास्तव
त्याचा कॅमेरा चालू करून
यूट्यूबवर
हा, थांब थांब. हा,
वर जमलं नाही, व्हिडिओसुद्धा मी पोस्ट केले नाही, शॉर्ट व्हिडिओ. I think माझा ऑडियन्स स्कोर खूप लो झालेला आहे. सो पुन्हा एकदा कम बॅक व्हा मित्रांनो. मी पण आलेले आहे, तुम्ही पण या. सो तुम्हाला असे छान छान व्हिडिओ तुम्हाला आजपासून पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. सो नक्की बघा मित्रांनो. I think माझ्या भावाच्या लग्नाचा मी शॉर्ट व्हिडिओ, हळदीचे व्हिडिओ मी पोस्ट केलेले होते. सो त्यानंतर मग मी माझं यूट्यूब चॅनलकडे जास्त इंटरेस्ट नव्हतं घेतलेलं. I think मी इंस्टाग्रामवर जास्त पोस्ट करते आहे. इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा मित्रांनो. माझ्या इंस्टाग्रामवर माझे 23,000 फॉलोवर्स कंप्लीट झालेले आहे मित्रांनो. सो असाच सपोर्ट मला इथं करता तुम्ही, तसंच असा सपोर्ट मला इंस्टाग्रामवर सुद्धा करा मित्रांनो. 2 मिनटं झालेले आणि कोणीही लाईव्ह नाही आहे. सो म्हणून खूप बोर वाटतं.
पंकज, हे खरं पोस्टकार्ड नव्हतं. आम्ही एक्झॅक्टली सेम तसंच दुसरं नकली बनवलं होतं.
काय रे पंकज, हा? तुला काय वाटतं, मी असं करू शकतो? मी पुरावा नष्ट करू शकतो का?
हो, तर हे सगळं असं आहे. तर पोस्ट कार्डवर सायनाईड आणि सायनाईडला हात लावताच मोनिका आणि अंशुल संपले आणि पुरावा गायब.
लागलंय पोटॅशियम बायक्रोमॅट.
सो मित्रांनो, आधी खूप सपोर्ट यायचा तुमचा, सो खूप छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळायचे आणि खूप छान रिस्पॉन्स तुमचा मिळायचा मित्रांनो.
ही याची मागची बाजू. इथे लागलेला आहे फॉस्फरस, जे माचीसच्या दोन्ही बाजूला लावलेलं असतं. जेव्हा कोणी बोटाने इथे स्वाईप करेल तेव्हा दोन्ही केमिकल एकमेकात मिक्स होऊन आग लागते, जशी माचीसच्या काडीला.
पण I थिंक 8 ते 7 महिन्यासाठी मी
पण साळुंके सर, पेपर गायब कसं काय झालं?
यूट्यूबवर नव्हते. सो खूप मोठा
अहो, तुम्ही नक्की काय करताय?
फ्रेडी सर, हे पोस्ट कार्ड कॅन्सल केलं गेलं.
नुकसान झालेलं आहे I think.
Sulphuric acid आणि nitric ॲसिड क्लीन केलं गेलं, ज्यामुळे तयार झालंय नायट्रोसेल्युलोज.
Audience score आणि व्हिडिओसुद्धा पोस्ट नाही, त्यामुळे थोडंसं डाऊन झाले.
सोप्या भाषेत सांगायचं झालं तर याला फ्लॅश पेपर म्हणतात. जसे जादूगर कागदाला गायब करतात ना.
हो, म्हणजे जसा हा कागद जळून गायब झाला तसं अंशुल आणि मोनिका आश्चर्यचकित झाले आणि घाबरून त्यांनी हात आपल्या तोंडाजवळ नेला असावा आणि त्यावर लागलेला सायनाइड, त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. हा बघा, हा आहे तो कुरिअरवाला ज्याने ते सायनाइडवाले पोस्ट कार्ड मरणाऱ्या लोकांच्या हाती दिलं होतं. कोण आहे हा? कोणी सांगू शकेल का? ज्या 20 लोकांना नोकरीवरून काढून टाकलं होतं, कदाचित त्यांच्यापैकी कोणी.
विश्वसुंदरिका एक
या फोटोमध्ये त्याचा चेहरा दिसत नाहीये, पण त्याच्या बांध्यावरून तर त्याची उंची ही 5 फूट 9 इंच वाटते.
म्हणजे असं पोस्ट आली होती मित्रांनो, खूप छान होती ती पोस्ट. I think यूट्यूबवर खूप छान छान
गोरा रंग आणि याच्या डाव्या हातावर एक बँडेज आहे. सर, तो आमच्या सेल्स डिपार्टमेंटमध्ये एक माणूस होता, त्याचं नाव सतत फ्रॅक्चर झाला होता.
म्हणजे या जगामध्ये काय कुठे काय घडतं असा कुठलं पण तुम्ही टाका, तुम्हाला त्याबद्दल माहिती नाही आहे.
3 आठवड्यापूर्वी. कोण आहे तो? अलोक नावाचा.
तुम्ही यूट्यूबवर तुम्ही सर्च करून, गुगलवर सर्च करून तुम्हाला आत्ताच
आणि त्यालाही कामावरून काढलं होतं. भाई, भाई प्लीज मला सोडा भाई, माझ्या हाताला लागलंय. भाई प्लीज मला सोडा, मी तुमचे पैसे लवकरात लवकर परत देईन. भाई, भाई मला नोकरी पण मिळाली. आई शपथ सांगतो, माझ्यावर विश्वास ठेव, मी तुमचे पैसे लवकर परत करतो.
कम्प्लिटली आता 5 मिनटं कंप्लीट होणार आहे मित्रांनो आणि एक सुद्धा जण
कसले पैसे? कोणते पैसे?
लाईव्ह नाही आहे माझ्या या लाईव्हला.
तुम्ही धर्मा भाईची माणसं नाही आहात. आम्ही कुठले भाई वगैरे नाही आहोत, आम्ही सीआयडी मधून आहोत. सीआयडी? तुम्ही माझ्या मागे का लागलात?
सो सॅड, त्याच्यामुळं मग मी लाईव्ह येत नाही.
कारण तू मोनिका आणि अंशूचा खून केला. काय खून? अहो, मी आयुष्यात मच्छर सुद्धा मारला नाही, तर कोण कोणाचं काय करणार? माझ्यावर विश्वास ठेवा सर, मी काहीच केलं नाही. आमच्याकडे हा पुरावा आहे. बघ रे. नाही सर, हा मी नाहीये सर, हा दुसराच कोणीतरी आहे. मी मोनिका मॅडम आणि अंशुल सरांचा मर्डर नाही केलाय सर, मला फसवलं जातंय, मला वाचवा, मला सोडा.
Hi my YouTube family, hi, how are you friends?
म्हणजे हा आलोक खुनी नाहीये. हा? आता उरले फक्त 19 लोक. खुनी त्यांच्यापैकीच कोणी एक आहे. पण मग तुम्ही या 19 लोकांना कंपनीमध्ये ठेवलंच नाही, त्यांना कामावरून काढून टाकलं का?
सर, त्याची अनेक कारणं होती. काही तर नवीन रिक्रूट्स होते ज्यांना कंपनीतून काढून टाकावं लागलं, त्यांची गरज नव्हती. काही पोस्ट अशा होत्या ज्यांना कॉस्ट कटिंगमुळे काढावं लागलं, जसं की आलोकची पोस्ट. आणि काही लोकांचा परफॉर्मन्स खराब होता आणि काहींच्या बाबतीत बिहेवियरल इश्यूज होते.
बिहेवियरल इश्यूचा अर्थ काय? काय करत होते ते सांगा.
जसं की खूप राग येणं, अहंकार, जेलसी, नकारात्मक विचार.
पण हे हे सगळं तुम्हाला कसं काय समजलं? तुम्हाला यासाठी रिक्रूट केलं होतं? त्यांची हँडरायटिंग म्हणजे ग्रॅफॉलॉजी.
हो सर, माझी बायको अमृता यात एक्सपर्ट आहे.
सर, मोनिकाच्या घरातून ज्या files मिळाल्या त्या काही कागदांवर हातानेही लिहिलेलं होतं.
Wish you for that a bye.
सर, माझ्या बायकोने ऑफिसमधल्या सगळ्या एम्प्लॉईजचे हँडरायटिंग सॅम्पल मागवले होते. त्यांना अनालाइज केलं आणि त्यावर एक रिपोर्ट बनवला. त्याच बेसवर आम्ही हे निर्णय घेतले सर.
म्हणजे खरंच कोणाच्या हँडरायटिंगच्या बेसवर त्याच्या पर्सनॅलिटी बद्दल समजू शकतं का?
आता सर, हे तर तुम्हाला अमृताच सांगू शकतो.
10 मिनटं कंप्लीट झालेले आहे मित्रांनो, कोणीही लाईव्ह नाही आहे माझ्या पोस्ट आहेत.
तुमच्यापैकी कुणीही तिघांनी तीन पेपरवर काहीतरी लिहिलं. काय लिहायचं? लिहा, the quick brown fox jumps over a lazy dog.
I think audience response करण्यासाठी पोस्ट करावं लागते, त्यामुळे माझी ID grow होईल I think मित्रांनो, असं वाटतंय मला. सो is my home कसं आहे मित्रांनो? मस्त डिझाईन तुम्हाला कशी वाटते आहे? छान अशी डिझाईन आमचं न्यू. आम्ही आता 2024मध्ये सगळं
हा जो कोणी आहे तो खूप आनंदी आहे. नवीन आयडिया स्वीकारू शकतो.
सेटलमेंट केलेलं नवीन आमचं होम तुम्ही बघू शकता मित्रांनो.
सोशल आहे आणि थोडासा बालिश
असे मस्त हे तुम्हाला दिसतंय नाही भिंतीवर लावलेलं.
हे अल्फाबेट्स बघा.
हे आम्ही आमचं मिशोवरून ऑर्डर केलेलं.
हे बघ, ज्यांनी लिहिलंय हे तसं मोठ्या अक्षरात.
मिशो, फ्लिपकार्ट असे खूप छान छान व्हरायटीमध्ये तुम्हाला हे बघायला मिळते मित्रांनो.
अल्फाबेट्सच्या मध्ये अगदी इक्वल डिस्टन्स. याचा अर्थ लिहिणारा ट्रॅव्हलर आहे, एक्स्ट्रोवर्ट आहे, हा हॅपी गो लकी आहे, आनंदी आहे, सगळ्यांमध्ये मिक्स होणार आहे.
खूप छान आहे, तुम्ही जवळून पण बघू शकता. थांबा एक मिनिट, हे पहा, बघू शकता तुम्ही किती छान आहे असं
आणि हा जो आयच्या वर डॉट दिलाय ना, याचा अर्थ आहे की
बालिशपणा.
डिझाईन आपल्या हे बघा, पलीकडे पण खूप छान डिझाईन आहे. म्हणजे खूप व्हरायटीमध्ये तुम्हाला हे सगळं बघायला मिळते तुम्हाला मिशोवर.
हे ज्याने कोणी लिहिलंय तो खूप शांत राहणारा माणूस आहे. जास्त कोणात मिक्स होणारा नाहीये आणि हा आपली गुपितं कोणालाही कळू देत नाही.
I think 8 ते 9 मिनटंच झालेले आहे आणि कोणीही लाईव्ह नाही आहे माझ्या शोमध्ये.
माणूस चांगला आहे, पण हा सगळ्यांपासून वेगळा आहे.
सो सॅड. त्याच्यामुळे मग जास्त ऑनलाईन यायला पण मला आवडत नाही मित्रांनो.
हे एका वाक्यातून तुम्हाला एवढं कसं काय माहीत पडतं?
It's very simple. ज्याने कोणी हे लिहिलंय त्यांनी अल्फाबेट्समध्ये खूप कमी जागा सोडली. याचा अर्थ तो खूप सिक्रेटिव्ह आहे, कुणावर सहज विश्वास ठेवत नाही आणि खूप हलक्या हाताने लिहिलंय.
सो मित्रांनो, आजचा लाईव्ह एवढाच.
याचा अर्थ तो निवांत असतो आणि अक्षरांमध्ये जास्त जागा सोडली नाही, याचा अर्थ तो कुणात जास्त Mix होत नाही.
सो पुन्हा भेटू नवीन लाईव्हला. सो आजसाठी एवढंच. Bye, good night.
चला ठीक आहे अमृता मॅडम, आम्हाला तुमचं म्हणणं पटलं.
ओके, ह्या तिसऱ्या हँडरायटिंग मध्ये
नाही, त्याची गरज नाहीये, त्याची काही गरज नाहीये.
नेतृत्व, तल्लख बुद्धी, हिंमत. बेसिकली हा माणूस लीडर.
Thank you very much. आम्हाला तुमची खूप मदत होईल खुन्यापर्यंत पोहोचण्यासाठी.